असं म्हणतात ना, समय से पहले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलता. आणि तशीच परिस्थिती पुण्यातल्या bhor velha mulshi vidhansabha मतदारसंघात बघायला मिळाली. दिग्गज वर्षानुवर्ष तिकिटासाठी आणि आमदारकीसाठी प्रयत्न करत असताना ऐनवेळी प्रवेश घेत थेट त्यांचीच विकेट घेतल्याचं चित्र तिथे बघायला मिळालं. मी बोलतीये भोर वेल्हा मुळशीमधल्या एका उमेदवाराबद्दल. सध्या तो आमदार सुद्धा झालाय आणि सगळीकडे त्याची चर्चा आहे. खरं तर तिथे काँग्रेसचे sangram thopte तीन वेळा आमदार राहिलेत. चौथ्यांदा सुद्धा थोपटे सहज निवडून येतील असं वातावरण होतं, पण ऐनवेळी मशाल सोडून घड्याळ घातलेल्या shankar mandekar यांनी त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त केलंय. त्याचं झालं असं की हा मतदारसंघ अर्थात भोर वेल्हा मुळशी हा तीन तालुक्यांमध्ये विभागलेला आहे. थोपटेंचं तिथे प्राबल्य असल्यामुळे भोरला कायम अधिक महत्त्व मिळालं, तर इकडे उरलेल्या दोन ठिकाणांकडे, उरलेल्या दोन परिसराकडे मात्र दुर्लक्ष झालं. विशेषतः मुळशीकडे थोपटे फिरकत नसल्याचीच अनेकांची तक्रार होती. दुसरीकडे निवडून आलेले मांडेकर हे मात्र पक्के मुळशीकर. त्यांनी मागच्या तीन वर्षापासून आमदारकीची तयारी चालवली होती. काहीही झालं तरी मुळशीकर आमदार व्हायला हवा अशा पद्धतीचा प्रचार त्यांनी सुरू केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमधून ठाकरेंच्या शिवसेनेत स्थिरावलेल्या मांडेकर यांना विधानसभा खुणावत होती, पण महाविकास आघाडीच्या सिटिंग एम एल एच्या फॉर्म्युलाप्रमाणे ती जागा अपेक्षेप्रमाणे काँग्रेसच्या थोपटेंकडे गेली. इकडे महायुतीत या जागेकडे कोणाचं फार लक्ष नव्हतं. सुरुवातीला शिंदेंच्या शिवसेनेची चर्चा सुरू असताना अचानक ही जागा अजित पवारांकडे गेली आणि त्यांनी गडी हेरला. मांडेकरांनी काही वर्षापूर्वी हातातून काढलेलं घड्याळ पुन्हा घातलं आणि काटेही फिरवले. मागच्या काही वर्षांपासून मुळशीच्या घटलेल्या मतदानाच्या टक्केवारीची थोपटेंना नकळत मदत व्हायची. मांडेकरांनी मात्र यंदा मुळशीकरांना मतदान करायला बाहेर काढलं आणि तिथे अडुसष्ट टक्के मतदान घडवून आणलं. त्यांना तब्बल चोपन्न हजार मतं मिळाली. लोकसभेमध्ये सुप्रिया सुळेंना इथे पंचेचाळीस हजारांचं मताधिक्य असताना विधानसभेत मात्र मांडेकरांनी हॅट्रिक आमदार असलेल्या थोपटेंना घाम फोडला. मुळशीत त्यांना मिळालेलं मताधिक्य तोडणं थोपटेंना अशक्य झालं आणि मांडेकर आमदार झाले. त्यांचा एक निर्णय त्यांचं नशीब बदलवणारा ठरला असंच यातून म्हणावं लागेल. राष्ट्रवादी सोबतच मांडेकरांना ठाकरेंच्या शिवसेनेची सुद्धा मदत झाली. मी मागे म्हटल्याप्रमाणे मांडेकर हे ठाकरेंच्या शिवसेनेत होते, तिथे त्यांनी चांगले संबंध ठेवले होते, त्यामुळे त्यांना या निवडणुकीत त्याचा चांगला उपयोग झाला. अनेक शिवसैनिकांनी आघाडीचा विचार बाजूला ठेवत मांडेकरांना मदत केली आणि त्यांचा मार्ग सुकर केला. महाविकास आघाडीचं सरकार असल्यास मंत्रिपदाचं स्वप्न बघणाऱ्या थोपटेंची घोडदौड मात्र तिथेच थांबली. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? भोर वेल्हा मुळशीचे तुम्ही जर मतदार असाल तर तिथली निवडणूक कशी झाली या सगळ्याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.